आंघोळ करताना सुद्धा किंवा इतर वेळेला सुद्धा. ओके, नॉर्मल आपण बऱ्याच वेळा बघितलं, आपल्याला जर थकवा जाणवला, सो जर अंगावर आपण पाणी टाकलं तर आपण फ्रेश होतो. सो जसं मी मगाशी म्हटलं ना, पाणी काय करतं, तुमची निगेटिव्हिटी क्लीन करतं. सो तो एक चांगला गुणधर्म आहे पाण्याचा. जर तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटत असेल तर आपल्या घरामध्ये मीठ असतं. ओके, ते नॉर्मल मीठ तुम्ही पाण्यामध्ये टाकलं आणि तुमचे फक्त पाय त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत एक 15 मिनटं, 20 मिनटं, तुम्ही चेक कराल, तुम्हाला ना बॉडीमधले ते सगळं काहीतरी निघून जात आहे असं तुम्हाला जाणवेल. सो हे तुम्ही अंघोळ करतानाही करू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता. मीन्स रात्री झोपताना मी थोडा वेळ पाय ठेवले आणि नंतर जर मी झोपायला गेली तर दिवसभरातली सगळी निगेटिव्हिटी मी काढून झोपायला जातीये. सो झोप पण खूप शांत लागेल, तुम्ही टोटली रिलॅक्स व्हाल आणि नवीन जेव्हा दिवस येतो ना तर त्या नवीन एनर्जी बरोबर तुम्ही स्टार्ट कराल. ती जुनी निगेटिव्हिटी तिथेच तुम्ही कट कराल. सो तो एक फ्रेशनेस तुम्ही खूप छान मेंटेन ठेवू शकता.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.